नमस्कार, स्वागत आहे आपल्या नटराज प्रॉपर्टीमध्ये. आज आपल्याकडं चांगल्या लोकेशनवरती एक प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. या प्लॉटची साईज आहे 15 बाय 50, टोटल आहे 750 स्क्वेअर फूट. या प्लॉटचं लोकेशन आहे आमलेश्वर नगर, बार्शी रोड, लातूर. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे या प्लॉटचं लोकेशन दाखवण्यात येत आहे. बार्शी रोडनं सरळ आल्यानंतर आमलेश्वर नगरचा बोर्ड दिसेल. त्या ठिकाणी टर्न घेतल्यानंतर मेन रोडपासून अगदी जवळ असलेला हा 15 बाय 50 साईजचा प्लॉट आपला विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी चांगल्या अशा प्रकारे वस्ती झालेली आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आसपासचा परिसर अतिशय चांगला आणि शांत आहे. या ठिकाणी कमी बजेटमध्ये, कमी किमतीमध्ये तुम्हाला प्लॉट भेटणार आहे. प्लॉट समोर 20 फूट रुंदीचा रस्ता आहे. प्लॉटचे डॉक्युमेंट गुंठेवारी येणे करून मिळेल. सातबारा मूळ मालकापर्यंतची लिंकिंग, प्लॉटचे डॉक्युमेंट अगदी क्लिअर आहेत. रोडपासून अगदी जवळ असलेला प्लॉट हा विक्रीसाठी आलेला आहे. तरी लवकरात लवकर संपर्क करून हे प्लॉट लवकरच फायनल करावा. प्रॉपर्टीच्या लोकेशनपासून अगदी जवळ भाजी मार्केट, ऑटो पॉईंट, मेडप्लस अशा प्रकारे मेडिकल, कॉलेज, शाळा हे अगदी जवळ आहेत. या प्लॉटची किंमत 3500 रुपये पर स्क्वेअर फूट सांगण्यात येत आहे, जे बैठकीत कमी जास्त करून देणार आहेत. खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून लवकरात लवकर संपर्क करावा. अशाच प्रकारचे प्रॉपर्टीचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.